54 पैसे रोज पडतं बघा मताला. म्हणजे आपण काय 54 पैशावरचे रोजंदार कामगार. सत्तेतनं पैसा आणि पैशातून सत्ता हे धोरण आहे त्यांचं. मी बसल्या बसल्या हिशोब करत होतो, 1500 रुपये देऊन मत घ्यायची जी पद्धत आहे, त्याच्यानंतर 5 वर्षात त्या मतदाराचा आवाज बंद असतो. ती 1000 रुपयाची नोट म्हणजे तोंडाला चिकटपट्टी असते 5 वर्षासाठी, एवढं लक्षात ठेवा. हा 1000 रुपयात 5 वर्ष म्हणजे काहीतरी 27 दुणे किती, 20 दुणे 40, 7 दुणे 14, 54. 54 पैसे रोज पडतं बघा मताला. पण 54 पैसे रोज म्हणजे आपण काय 54 पैशावरचे रोजंदार कामगार. हे काय, जाऊ दे जाऊ दे, दाद देतोय तो शांत. हे 54 पैशासाठी आपण 5 वर्षे आपले हाल करून घेतो.